धरी लै करे देव निवृत्तियां नी धरी ानेश्वर ना नानेश्वर, जातो नानेश्वर 啊。<laughs> <laughs> कलबले आता एका हाताला धरलंय निवृत्तीनाथानं एका हाताला धरलंय निवृत्तीनाथांची अवस्था अशी झाली बांधल्या पेंडीचा सुटला असे आळ तृण माळ झाले रान झाले ससे मायबाप त्यागी त्यागीले तेव्हा ऐसे दुःख झाले संकट झाले नाही नामा मने देवा पेटला करा समाधान निवृत्तीचे अरे तो निवृत्ती कधी जीवनभर वृत्तीवर आला नाही त्या निवृत्तीच्या दोन्ही डोळ्यातून आसवान वाट सुरू केली ज्ञानेश्वर महाराजांची पावलं मंद मंद समाधीकडे चालली होती एका हातानं निवृत्तीनाथांनी धरलं होत एका हातानं ज्ञानेश्वर महाराजांनी धरलं होत देवनिवृत्तीने धरिले दोन्ही कर मंद मंद पावले टाकत ज्ञानेश्वर महाराज आता समाधीला चालले होते सगळे संत हात जोडून ज्ञानेश्वर महाराजांचं शेवटचं दर्शन घेत होते माऊली मुक्ताईने टावो पडला नको जाऊ दादा अरे आम्हाला कोण आहे सोपानानं धरणीला अंग टाकलं होत नामदेव महाराजांच्या डोळ्यातून आसवा येत होती जगाचा चालक परमात्मा सुद्धा रडत होता भगवंतानं ज्ञानोश्वर महाराजांना हाताला धरून चालवलंय गड्या म्हणून तर नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे देवा ना झाल्या काही दिशा धुंद उदय असताना तैसे काही ना धुंद उदया रीण सगळ्या उद्या उदासीन झाल्या होत्या पावलेल्या राय चालत होते दोन्ही हातानं आता विवराची शिवण उघडण्यात आली आणि समाधी जाण्यासाठी आसना समाजाची पाहिली उतरात माऊली ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीला भगवंतानं माऊली ज्ञानावर आस्थावर नेऊन बसवलंय ज्ञानेश्वरी ठेवी देवी ज्ञानेश्वर महाराजानं पुढं स्वस्त्य लिहिलेली ज्ञानेश्वरी ठेवली नाम दे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात देव म्हणे सुखी, सुखी केले के देवा ज्ञानेश्वर महाराज म्हणता ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा पद्मपती ठेवा निरंतर देवाकडं पाहिलं पाद पत्नी ठेवा निरंतर निरंतर

नामदेव महाराज म्हणताय देवा नामा मने आता जगाचा पाप नामदेव महाराज म्हणताय देवा नामदेव महाराज म्हणताय जगाचा बाप माऊली ज्ञानोबरायांनी डोळे बंद केले तीन वेळा माऊलींनी भगवंताला प्रणाम केला आणि प्रणाम केल्यानंतर भीमपुत्रा लावून माऊली ज्ञानोबराय समाधी बसले देवानं निवृत्तीच्या हाताला धरले इकड्या देवानं निवृत्तीला ईश्वराच्या बाहेर काढलं समाधीच्या बाहेर देवाला निवृत्ती राय आले आकाशातोश्वर पुष्पवृष्टी झाली सगळ्या संतांना ज्ञानेश्वर महाराजांवर पुष्पवृष्टी केली